Hello hello hello
hello. झेंड्याच्या पट्ट्यात बसले, मफलर घालून उभं राहिले मामा. महिला मंडळ या बाजूला, पुरुषांना या बाजूला घ्या. पूर्णपणे झेंड्याचा पट्टा मोकळा करा. खाली बसले टावेलवाले मामा, जर्किंगवाले मामा, तुम्ही उठा. लहान दोन मुलं आहेत. महिला मंडळ विनंती, लहान दोन मुलं उभा आहेत, त्यांना बाजूला घ्या. खाली टाकीच्या समोर उभं राहिले, हात बांधून उभं राहिले, तुम्हाला विनंती, झेंड्याचा पट्टा पूर्णपणे मोकळा करा. चला, मध्ये चाललेले बाजूला, आरती चालू करायची आहे. मध्ये आडवं कोणी उभं राहू नका.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या शेमिन्याच्या नावाने. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख करता वरता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटी सिंदुराची, कंठे देखे माय मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रचना कचिता पारा तुझ गौरी कमरा, चंदनाची ओटी कुमकुमचे चोरा, हिरवे जयका मुकुटा शोभतो बरा, ऋणधुन तेन पोर चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सारा तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपाई सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर गजवदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री.
बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अंकोळ गावी अवतरले संत. पेटा धोतर शाकाहारी तंबू एसी घर मेंढी पालन.
देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा व संत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय.
औषधी व्याधी जर्जरा दिले भूमी जल पुत्र निदारा. भक्ता संबोधी रागाचे भरा भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा व संत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेम. जय देव जय देव.
कधी सुखे नाही अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लेणी सुवारी. श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी गुरुची दर्शन सांगता करी.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा व संत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
वरुणा वर्षावी राम दुर्गा दुष्काळी मेघांचा वर्षाव भंडाऱ्या वेळी. नदी तू पंगुनी दिली वाटोली राम रहीम श्री कृष्ण तू माळी.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा व संत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
पृथ्वी जन्मामी आधीपासून पेटती लाडे हत्तीचा क्षण. मामा सांगती भक्ताची गुण संकटी करीती भक्त रक्षण.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा व संत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
उच्च नीच भेदभाव विसरा, मानव्याची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा.
सत्यम शिवम सुंदर झेंडा उभारा.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा व संत बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
महापुरुषे तरी समर्थ सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करी गमो मारू, विनवितो पदा परमासुद वीरू.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा व संत बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. घालीन टांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाईन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या प्रथम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मतिन्द्रियैर्वा भूतात्मना वा प्रकृति स्वभावा, करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णा दामोदर वासुदेवाय, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा मामा हरे हरे. हरी बोला कुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विठ्ठल बिरदेवाच्या नावानं, मालिंगरायाच्या नावानं, सिद्धार्थाच्या नावानं, काशीलिंगाच्या नावानं, गोवाईच्या नावानं, देवीच्या नावानं, देवादेवीच्या नावानं, मामाच्या नावानं,
चांगले. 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 चांगले.
बाळूमामाच्या नावानं,
चांगले.
बाळूमामाच्या शरणच्या नावानं,
चांगले.
बाळूमामाच्या कृष्णाराजा गौड्याच्या नावानं,
चांगले.
बाळूमामाच्या नावानं, जय बाळूमामा.
चांगले. जय बाळूमामा. शिवा पार्वती हर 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 महादेव. देवाला नैवेद्य दाखवूस तर सर्वांनी शांत बसून घ्यायचं आहे. देवाला नैवेद्य दाखवूस तर सर्वांनी शांत बसून घ्यायचं आहे पाच मिनिटे.
जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या शेळमेंढराच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या कृष्णराजा घोड्याच्या नावाने. मरगुबाईच्या नावाने. बाबा गुजरातच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. जय बाळूमामा.
कुठं दाखवते ते? कुठं दाखवते ते?
हा काय दावल ना आपलं
कुठं दाखवते?
इंस्टाग्रामवर ना?
चॅनल आहे युट्यूब.
युट्यूबवर लाईव्ह आहे का?
हा हा, युट्यूब चॅनल आहे.
रोज असते ना?
हा.
पाया पडायला जाऊन देत.
नाही, दर्शन दर्शन पण. हा, इंस्टा लाईव्ह, युट्यूब.
काय युट्यूबला?
बागा नंबर.